मनोहर वाघ. माझ्या शाळेचे नाव हरिकमल विज्ञा कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, खरटगाव. मी तुम्हाला पंजाबराव देशमुख यांचे सामाजिक कार्य या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करते, त्यांच्या कार्याला सलाम करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. काही माणसं एकट्याने मोठे होतात, काही माणसांना समाज मोठं करतं, काही माणसांमुळे समाज मोठं होतं. ज्या माणसांमुळे समाज मोठा झाला असेल ते म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या परंपरेत अभिमानाने ज्यांचा नावाचा उल्लेख केला जातो ते म्हणजे शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख उर्फ भाऊसाहेब देशमुख. अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी शामराव बापू व राधाबाई यांच्या पोटी सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी डॉक्टर पंजाबराव यांचा जन्म झाला. खूप काबाड कष्ट करून अत्यंत गरीब परिस्थितीत प्रसंगी अर्धपोटी व उपाशी राहून पंजाबरावांचे माध्य प्राथमिक शिक्षण पापड येथेच पूर्ण केले. मुलाने खूप शिकावं, मोठं व्हावं आणि आई वडिलांचेच नव्हे तर संपूर्ण समाजाचे आणि देशाचे पांग फेडावे अशी महत्त्वाकांक्षा त्यांचे आई वडील उराशी बाळगून होते. राधाबाईने फाटका संसार नेटका करून अत्यंत काटकसरीने पंजाबरावांचे माध्यमिक शिक्षण कारंजा लाड येथे पूर्ण केले. स्वतःची शेती गहाण ठेवून त्यांनी एकवीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी पंजाबरावांना उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला रवाना केले. तेथे शिकत असताना त्यांनी विविध शिष्यवृत्तींचा अभ्यास केला. इंग्लंडला शिक्षण घेत असताना त्यांनी तेथील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि विशेष करून कृषी क्षेत्राचा सूक्ष्मपणे अभ्यास केला. वैदिक धर्माचा वाङ्मय उदय आणि विकास या विषयावर त्यांनी पी एच डी संपादन केली. एडिनबर्ग विश्वविद्यालयात त्यांचे नाव लौकिक होते. बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी त्यांनी संपादित केली. कॅम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेत असताना त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्याशी त्यांची गाठ पडली. सुभाषचंद्र बोस तेव्हा I C एसची परीक्षा देत होते. सुभाषचंद्र बोस यांनी घरी पाठवण्यासाठी लिहिलेले पत्र डॉक्टर पंजाबरावांना वाचायला मिळाले. पत्रातील मजकूर असा होता की मी I C S पदवीचा उपयोग माझ्या मानसन्मानासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी करणार नाही, तर मी त्या पदवीचा उपयोग माझ्या मायभूमीला स्वतंत्र करण्यासाठी करेल. या विचाराने डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रभावित झाले आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. ज्ञान ही यशाची पहिली पायरी आहे, त्यासाठी माणसाने शिक्षण घेतले पाहिजे हे सूत्र त्यांनी ओळखले होते. पंजाबरावांच्या विचारांचे आशयसूत्र शिक्षण हेच होते. एकोणीसशे अठ्ठावीस साली ते भारतात परतल्यानंतर त्यांनी शैक्षणिक जागरूकता आणण्यासाठी विविध प्रयत्न केले. एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना करून विदर्भात विद्येच्या गंगोत्रीला जन्म दिला.
तसेच विदर्भात शैक्षणिक समस्येबरोबरच शेतीची समस्या खूप तीव्र होती. शेतकरी जगला पाहिजे, शेतीतले प्रश्न सुटले पाहिजे असा विचार भाऊसाहेबांचा होता. आपल्या भारत देश हा कृषीप्रधान असून त्यात आता सुद्धा शासन गांभीर्याने लक्ष देताना दिसत नाही. शेती आणि शेतकऱ्यांची ही बाब डॉक्टर पंजाबरावांना लक्षात आल्यामुळे त्यांनी शेतकरी संघटित करण्यासाठी मौलिक कार्य केले. त्यांनी शेतकरी संघटित करून सर्वांना सांगितले, शेती हे केवळ उदरनिर्वाहाचे साधन नसून तो एक व्यवसाय आहे. शेतकऱ्यांनी शेतीला व्यवसाय समजून कष्ट करायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतीला सामाजिक कार्य शेतीला खूप महत्व अशा या महान सामाजिक नेत्याचे निधन दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते.